ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज श्रावण महिन्यातील चौथा सोमवार, हं? त्यानिमित्त ओंकारेश्वरास तुम्ही मंडळीने दक्षिणा वगैरे पाठवली आहे, त्या मंडळींचे शुभाभिषेक करण्यात आले आणि लोकल ठिकाणचे जी मंडळी आहेत त्यांचे पण अभिषेक करण्यात आले. आणि विशेष म्हणजे आज काही मंडळीनं त्यांनी या महिन्यामध्ये काही नवीन उपवास चालू केले. बऱ्याच जणांनी नवीन सोमवार उपवास करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. काही सोळा सोमवाराचं व्रत केलेलं आहे. काही मंडळीनं ज्या महिना पूर्ण महिना श्रावण महिना उपवास केलेला आहे आणि केवळ मला विचारून केला आहे म्हणून मी त्यांच्यासाठी बोलतोय. बऱ्याच जणांनी म्हणले आम्हाला श्रावण महिना पूर्ण उपवास करायचा आहे. काही मंडळी आम्हाला या श्रावण महिन्यापासून सोमवार उपवास करायला सुरू करायचा आहे. काही मंडळींनी शिवरात्रीचाही उपवास करण्याची सुरुवात केलेली आहे. काही मंडळींनी प्रदोष व्रत करण्याची सुरुवात केलेली आहे. काहींनी गुरुवार उपवास करायला सुरुवात केली आहे. म्हणजे या श्रावण महिन्यापासून मी बोललो होतो एका व्हिडिओद्वारे की तुम्हाला जर कुणाला उपवास सुरुवात करायची उपवासाला, हां, तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला उपवास सुरुवात करता येते. म्हणजे तुम्ही वर्षानुवर्षे काय वर्ष तुमचे आहे जे मेन समजा काही वर्षाचं तीन वर्षासाठी, चार वर्षासाठी, अगर आयुष्यासाठी आपण उपवास करू शकतो. तशी मी जसं सांगितलं त्या पद्धतीनं त्यांनी उपासना करायला सुरुवात केलेली आहे. कुणी शनिवार करायला सुरुवात केली आहे, कुणी गुरुवार आहे, कुणी देवीचा वार, अशा खूप खूप मला आनंद वाटतो आणि मी सर्वांचे आभार मानतो. माझं ऐकलं तुम्ही आणि उपासना सुरू केली, कारण मी तुमच्यासाठी सांगत होतो, तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या काही अडीअडचणी असतील त्यासाठी उपासना करा, शिवउपासना करा, उपवास धरा. तर खूप मंडळींना म्हणजे जवळजवळ माझ्या माहिती नव्याण्णव टक्के मी जेवढ्यांना सांगितलं तेवढ्या मंडळींनी उपासनेला सुरुवात केलेली आहे. कुणी शिवपूजा करायला मार्गी लागलेला आहे, कुणी मनोकामना करायला पूजा म्हणजे मनोकामना पूजा करण्यासाठी मार्गी लागले. मला खूप आनंद वाटतो तुमचा आणि माझा आशीर्वाद आहे आणि ओंकारेश्वरचाही आशीर्वाद आहे तुमच्या पाठीशी. तुमच्या जी उपासना आहे ती सफल होवो आणि विशेष म्हणजे तुम्ही जी मनोकामनासाठी जी पूजा करत आहात, या महिन्यापासून सुरुवात केली, अगर पूर्वीपासून बी करत आहात, त्यांची मनोकामना ही पूर्ण व्हावी अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. कारण ऐकलं, मला ऐकलं ना, म्हणजे माझं बोलणं तुम्ही ऐकलं, मी सांगितलेलं ऐकलं की मला आनंद वाटतो. कारण काय की मग मी तुमच्यासाठी खूप करायला तयार होतो. जे ऐकत नाहीत ना त्याच्या मग माझं टकोरं घालतं चांगलं, कारण मी तुमच्यासाठी चांगलंच सांगतो, कधी वाईट सांगत नाही. आणि ते ऐकल्यानंतर मला वाटतं की तुमच्यासाठी काहीतरी करावं मी, कारण तुम्ही एवढं माझं ऐकता. अरे मी तरी तुम्हाला काय सांगतो, हं? भक्ती मार्गात आणण्यासाठी सांगतो ना. हं? देव देव आपला धर्म आहे, संस्कृती, या गोष्टी तुम्ही कराव्यात, हं? यासाठीच माझा प्रयत्न आहे ना. आणि तुम्ही ऐकता, मला खूप बरं वाटतं, आनंद वाटतो. हं? तर तुम्ही ऐकलं, तुम्ही सुरुवात केली आणि मंडळीने उपवास बी केला, तर तुमच्यासाठी मी अजून परत एकदा मी प्रार्थना करतो. सकाळी तर केलीच आहे देवापाशी, पण आता तुमच्या समोरही करतो की तुम्ही सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्य संपन्न राहो. तुमच्या काय मनोकामना, इच्छा असतील त्या पूर्ण व्हाव्या, हं? आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. आरोग्याच्या बाबतीत माझं लय कटाशी, कारण तुमचं आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही ही पूजा अर्चा काय उपासना करू शकाल. हं? तुमचं आरोग्य चांगलं असेल तर काय उपयोग आहे. हं? आणि खूप मंडळींनी मला अजून एक विशेष सांगितलंय की मी वजन कमी करण्यासाठी मी उपवास करा, श्रावण महिन्यात उपवास करा म्हटलं होतं, एक महिना धरा, अजिबात खायचं नाही, म्हणजे फराळाचं सुद्धा खाऊ नका म्हटलं, फक्त थोडंसं संध्याकाळी म्हणजे उशिरा बी नाही पण सहा सात पर्यंत आठ पर्यंत जास्तीत जास्त फक्त थोडंसं अल्प आहार घ्या अगर एवढं सांगितलं. खूप मंडळीने ऐकलं ते आणि त्यांचे वजन जवळजवळ माहिती दोन तीन किलो कमी झालेत, जास्त नाही पण दोन तीन किलो तर चांगले झालेत. ज्यांनी काही खाल्ला असं गुपचूप गुपचूप त्याच्यामुळे त्यांचे जास्त झाले नसतील, पण बऱ्याच जणांचे वजन बऱ्यापैकी कमी झाले. आणि ती वजन कमी झाल्यामुळं त्यांना जी चालण्याचा त्रास होता, गुडघ्याचा त्रास होता, ही गुडघेदुखी वगैरे जी होते का नाही ती बंद झाली जवळजवळ. त्यांना बसायला येत नव्हतं. काय म्हणायचे, पूजा करायला मला बसता येत नाही मांडी घालून. तर ज्या मंडळींनी उपासना चालू केली दोन चार दिवसात त्यांना बसायला हळूहळू यायला लागलं. हं? चांगलं मांडी घालून बसतात आता आणि पूजा करू शकतात, कारण त्यांचं वजन कमी झालं. विशेष म्हणजे महिलांसाठी काय होतं, त्यांचं पोट सुटतं. तसं पुरुषांचं कमी सुटतं पण महिलांचे जास्त पोट सुटतं. पोट पोटावर चरबी आली, पोटावर जर चरबी आली की तुम्ही रोगिष्ट झालात म्हणून समजायचं.
हम्म ही उपासना करण्यामागं देवाचं बी आहे आणि तुमच्या शरीरासाठी बी मी सांगितलं होतं. आणि खूप मंडळीने ऐकलं म्हटलं ना तर त्यांचे वजन कमी झाल्यामुळे त्यांना जे चालण्याचा त्रास, पाय दुखत होते, गुडघ्याच्या खाली जी पिंढऱ्या वगैरे जे दुखत होत्या, ठस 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 करीत होत्या, त्या पिंढऱ्या जवळजवळ राहिल्याच. आनंद वाटला तुम्ही ऐकलं माझं, आशीर्वाद आहे माझा तुम्हाला. आणि पाय सुजत होते काही जणांचे, ते पाय सुजणं बंद झालं. हा खूप खूप. आणि त्यांनी म्हणजे पोटात पोटावरील चरबी कमी झाली. काय होतं बऱ्याच महिलांना काय पस्तीसच्या नंतर प्रॉब्लेम येतात, कारण चरबी पोटावर वाढू शकते. आणि त्याच्यामध्ये मी बऱ्याच जणांना सांगत असतो की तुम्ही तेलाचं तेल तेल तळलेले पदार्थ वगैरे खाऊ नका, म्हणजे भाजीपाल्याचा जास्त वापर करा, ह्या गोष्टी पण सांगत असतो ना मी. तर बऱ्याच जण ऐकतात आणि ऐकलं त्यांचा फायदाच झाला. आणि या श्रावण महिनाही त्यांच्यासाठी एक लाभदायी ठरला. त्यांना औषध उपचारांना जी होत नव्हतं ते फक्त उपवास करून झालं. ही विशेष आहे. हम्म तरी तुम्ही सुद्धा कुणी जर असे मंडळी असताल की तुम्ही अशा रोगाने ग्रासला असाल, कारण तुमच्या पोटावर चरबी येणं, महिला असो पुरुष असो, पोटावर चरबी येणं म्हणजे तुमच्या आरोग्याला धोका आहे. हम्म तुम्हाला चालता येत नाही, दम लागतो, धाप लागते, असं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आहारावर नियंत्रण ठेवलं या महिन्यामध्ये, तर आता ही जसं ठेवलं नियंत्रण या महिन्यापुरतं नाही मर्यादित, तर आता पुढे सुद्धा तुम्ही असं करावं आणि आयुष्यभर करत. जसं वय तुमचं वाढलंय तसं तुम्हाला आहाराची आवश्यकता नाही जास्त. आपलं शरीर चालण्यापुरताच आहार घ्यावा, जास्त आहार घेऊ नका, मर्यादित का गोड खाऊ नका जास्त. गोड खाल्ल्यानंतरही चरबी वाढते. तेलाचं प्रमाण अजिबात म्हणजे कमीच केलं तर चालेल. जास्तीत जास्त नैसर्गिकरित्या आहार घ्या. हम्म मैद्याचे पदार्थ वगैरे असे जास्त म्हणजे पोट साफ राहण्याचे मैद्याचे पदार्थ घेऊन फार युक्त म्हणजे म्हणजे समजा आपण पीठ चाळतो, गव्हाचं पीठ, ती चाळणं चुकीची गोष्ट आहे, कारण त्याच्यातली साले वरले जे टरफल म्हणतो ते आपल्या शरीरासाठी महत्त्वाचं आहे, कारण आपला पोट मधलं जे आहे आतडी साफ होतात. हम्म फळं धुवून घ्यायचे, साली सहित खायचे काही फळं, कारण बरेच जण वरलं छाटून टाकतात. ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला घातक ठरतात. तर तुम्ही माझं काही गोष्टी ऐकल्या, तुमचं वजन कमी झालं, तुम्हाला पायाचा जो दुखण्याचा गुडघ्याचा वगैरे त्रास होता ते कमी झाला. आता तुम्ही असंच राहा, मी जी सांगितलेली पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या पद्धतीने राहा, तुम्हाला आता पुढे धोका नाही. तुम्हाला मान पान मानकाड दुखत होते असं म्हणजे पाठीत गॅपच आलाय, कुठे मणक्यात गॅपच आलाय काही सांगत होते, ते सुद्धा दूर झाले.
गुडघे दुखी तर बऱ्याच जणांची कमी झाली, गुडघे दुखणं बंद झालं. केवळ फक्त आहारावर उपासना केली, देवाची उपासना केली, जप केला. तुम्ही म्हणता देवपानं हे पण आहारावर पण नियंत्रण केलं तुम्ही, देवाच्या निमित्तानं का पण तुम्ही आहारावर नियंत्रण केलं, त्यामुळं तुम्हाला हे शक्य झालं. आणि शक्य झालं कसं? तुम्ही माझं ऐकलं. मी तुमच्या भल्यासाठी सांगतो, तुम्हाला डॉक्टरनं सुद्धा तुमचे तुम्ही ऐकलं नव्हतं. अहो, औषध उपचाराची गरज नसते अशा गोष्टींना. फक्त आपला आहार आहे, आहार नियंत्रण ठेवला आणि तुम्ही चांगले झालात, आनंद वाटला, आशीर्वाद वाटतोय तुम्हाला द्यायला. अजून खूप खूप तुम्ही असंच करत राहा आणि पुढे तुम्ही बदलू नका. आता आता हे श्रावण महिना संपला म्हणून आता सोडून देऊ नका, तसं ते करतच राहा. कारण उपा कमी आहार घ्या, उपास असल्यासारखं जास्तीत जास्त उपासना करण्याची पद्धत प्रयत्न करा. आणि कारण काय, उपास अत्यंत गरजेचा असतो शरीरासाठी. आपला एक आठवड्यातून एक तरी दिवस उपास करावा, कारण आपले आतडे वगैरे त्याला क्लिनिंग म्हणजे सफाई साफसफाई होते. लिंबू पाणी वगैरे जसं मी सांगितलं तुम्हाला, लिंबू पाणी घेत जा वगैरे, तसं केलं तुम्ही आणि आता पुढे पण करत राहा तुम्ही. उपास काळामध्ये न आहार घेता दुसरा लिंबू पाणी घेत राहिला आणि तसंच राहायचं. भाज्यापाल्याचे रस घ्या तयार करून, अशा गोष्टी करत राहा. आणि तुम्हाला परत एकदा मी चांगलं अजून आरोग्य लाभावं, तुमच्यामध्ये खूप सुधारणा व्हावी. बऱ्याच जणांची शुगर लेवल सुद्धा व्यवस्थित झाली, कारण मी ही आहार पद्धत सांगितलं ना तर शुगर सुद्धा लेवलमध्ये राहते, व्यवस्थित राहते. गोळ्या बंद करू नका, गोळ्या तुमच्या तुमच्या चालू ठेवा, गोळ्या अजिबात बंद करू नका. पण तुम्हाला जे अति वाढत होती शुगर ती कमी होते. आणि बीपी सुद्धा वाढला, कारण तुम्ही तुम्हाला ताण घेऊ नका म्हणून सांगितलं होतं. नामस्मरण करा, ईश्वराचं नामस्मरण करा, ओंकारेश्वरचं नामस्मरण करत राहा. हे नामस्मरणमध्ये तुमचं मन गुंतलं, तुम्हाला ताणतणाव तुमचे कमी झाले म्हणून तुमचा बीपी कमी झाला. ही एक चमत्कार आहे ही गोष्ट. कारण ईश्वराचं नामस्मरण केल्यानंतर, मंत्र जप केल्यानंतर आपल्या मनातले जे दूषित विचार असतात, नकारात्मक विचार असतात, ते दूर होतात आणि आपण आनंदी राहतो. हम्म तर ही जी पद्धत तुम्ही सांगितली, मी सांगितलेली पद्धत तुम्ही करायला लागलात आणि करतच राहा. आता श्रावण महिना संपला म्हणून बंद करू नका, कारण पुढे तुम्हाला चांगलं आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी राहावं, आनंदी राहावं, अशीच मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही जी मी सांगितलेल्या पद्धती ऐकल्या, जे क मी सांगितलेले काही नियम तुम्ही केले, याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. मोप तुमचाच फायदा असला तरी मी आभार मानतो, कारण माझं फक्त तुम्ही ऐकलं आणि ऐकलं हेच मला आनंद आहे. तुम्ही सुखी समाधानी व्हावं याच्यात पण माझा आनंद आहे, एवढंच. तर मंडळी, आज आपला निरोप घेतो, कारण आज पण सोमवार आहे आणि सोमवारी आपल्या मंदिरामध्ये महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम होतोय. तर त्या कार्यक्रमाचं नियोजन चालू आहे आणि त्या कार्यक्रमाचं आता त्या कार्यक्रमात असल्यामुळे मला आता तुमच्याशी जास्त बोलता येणार नाही, तर आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधान राहा. ओम नमः शिवाय.